श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येत असतात. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. मुलं घरामध्ये सारखं चिडचिडपणा करत असतात, उगाच रागवत असतात, घरामध्ये भांडण वादविवाद होतात. तसेच मुले सारखे आजारी पडतात, एक झालं की दुसरा आजारी पडतो, असं आजारपण हे घरामध्ये सतत चालूच असतं. घरामध्ये भांडण तंटे देखील चालू राहतात, आर्थिक टंचाई देखील जाणवते. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला उद्या महाशिवरात्रीला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे भगवान शिवशंकरांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि सर्व काही व्यवस्थितच होईल. तर कोणते उपाय आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. तसेच या काळामध्ये भगवान भोलेनाथ हे पृथ्वीवरती असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आपण हे प्रभावी उपाय आणि प्रभावी सेवा करायच्याच आहे. तर आईने मुलांसाठी हे उपाय आवर्जून करावे किंवा मुलांनी देखील हे उपाय केले तरी पण चालेल. तर आपल्याला या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा केली तर ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ही ठरत असते. तर आपल्याला उद्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर तुम्ही घरी देखील ही उपाय ही सेवा नक्कीच करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मुगाचे दाणे घ्यायचे आहे. तर अकरा मुगाचे दाणे घ्यायचे आहे. जे हिरवे मूग असतात ते अख्खे हिरवे मूग आपल्याला अकरा दाणे घ्यायचे आहे. आता प्रथम आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. प्रथम तुम्ही पाण्याने अभिषेक करावा, नंतर पंचामृताने अभिषेक करावा आणि नंतर तुम्ही परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नंतर शिवशंकरांना भस्म लावायचा आहे, चंदन लावायचं आहे.
भगवान शिवशंकरांचा आपल्याला उद्या जेवढा जमेल तेवढा शृंगार करायचा आहे. त्यांना सफेद फुले अर्पण करायची आहे. मग तुम्ही सफेद शेवंतीची फुले देखील अर्पण करू शकता. तसेच उद्या जर धोत्र्याचं फूल फळ भेटलं तर ते देखील शिवलिंगावरती अर्पण करावं. कण्हेरचं फूल किंवा गोकर्णीचं फूल हे देखील भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला यापैकी उद्या एक जरी फूल मिळालं तर ते देखील तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता की ज्यामुळे भगवान शिवशंकर हे अत्यंत प्रसन्न होतात. त्यानंतर आता आपल्याला तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये आणि बेलपत्राच्या झाडाखाली दिवा अर्पित करणे याला खूप महत्त्व आहे. मग आपण घरामध्ये देखील शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपण जे काही हिरवे मूग घेतले होते ते हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. आता हे हिरवे मूग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान शिवशंकरांकडे मागायची आहे. तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये ज्या काही अडचणी येत असतात किंवा नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर ते सर्व तुम्ही सांगायचे आहे किंवा पतीच्या नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. आपल्याला अगदी अकरा वेळा आणि एकवीस वेळा देखील नाही, एकशे आठ वेळाच या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही अगदी याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. आणि आपण हे जे काही हिरवे मूग हातामध्ये घेतलेले आहे ते शिवलिंगावरती अर्पण करताना देखील ओम नमः शिवाय, प्रत्येक दाणा अर्पण करताना ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे. आणि हे अकरा हिरवे मूग शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. शिवलिंगाचं दर्शन करायचं आहे आणि माझ्या मुलांच्या सर्व अडचणी अडथळे लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी मनोकामना तुम्ही करायची आहे. मग तुमचे जर दोन मुले असतील तर तुम्ही हे हिरवे मूग दोनदा अर्पण करायचे आहे. अगोदर अकरा हिरवे मूग अर्पण करायचे आहे, तुमच्या अगोदरच्या मुलाची इच्छा बोलायची आहे आणि नंतर दुसऱ्या मुलाबद्दल देखील तुम्ही इच्छा बोलू शकता आणि मग ते अकरा हिरवे मूग तुम्ही परत अर्पण करायचे आहे. तर आता ह्या हिरव्या मुगांचं काय करायचं, आपण जर ही पूजा घरामध्येच केलेली असेल तर आपल्याला हे हिरवे मूग तिथेच राहून द्यायचे आहे, शिवलिंगावरतीच राहून द्यायचे आहे. आपल्याला दुसऱ्या दिवशी हे हिरवे मूग उचलायचे आहे आणि हे हिरवे मूग आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. आणि जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये केला असेल तर ते तुम्ही हिरवे मूग जे काही आहे ते पाच ते दहा मिनिटाच्या अंतराने उचलायचे आहे. नंतर तुम्ही हे पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा तुम्ही घरी अगदी स्वयंपाकामध्ये जरी हे हिरवे मूग वापरले तरी पण भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल.
तसेच आपल्याला जर वाटत असेल की नोकरी व्यवसायामध्ये आपली प्रगती व्हावी आणि घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी यावी तर यासाठी एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा रात्री शिवमंदिरामध्ये अकरा दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग तुम्ही हे अकरा दिवे शुद्ध तुपाचे प्रज्वलित करू शकता. आपण प्रत्येक दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे जर तुम्हाला शिवलिंगाजवळ दिवे प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही शिवलिंगाच्या बाहेर म्हणजेच मंदिराच्या परिसरामध्ये देखील हे अकरा दिवे प्रज्वलित करू शकता. यामुळे भगवान शिवशंकर हे खूप प्रसन्न होतात आणि भक्तांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण करतात. महाशिवरात्रीला रात्री जागरण केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकता. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद हा नक्कीच देतील. व्हिडिओ आवडला असेल तर हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.